सुटला 66 सुटला या मैदानातला आणि 66 मध्ये सुंदर अशी लढा चालू आहे. कोण या ठिकाणी होतोय सीमेला पात्र. आता तिघात लढा चालू आहे, परंतु मधल्या रानाला डबल टाप कोण टाकतोय दोघात लढात. सुंदर अशी लढत लढत झाली दोघात.
गट क्रमांक 66चा निकाल. 66 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून धावलेली गाडी बाळूमामा दुर्वा अर्जुन पाटील भागायची वाडी यांचा सुंदर आणि नाशिककरांचा सोन्या या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. जवा जवा या ठिकाणी साज एका झोट्यात आलाय तवा तवा या ठिकाणी गुलालाचा मानकरी ठरलाय. असा या ठिकाणी उजवीला पाहिला कुमारी दुर्वा अर्जुन पाटील भागायची वाडी यांचा या ठिकाणी सुंदर आणि त्यांच्या जोडीला नाशिक एक्सप्रेस सोन्या पाहिला. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सीमेला पात्र. वळा शेवटचा या मैदानातला 67 वळा एकला बेलवेश्वर प्रसन्न सई मोरे विश्वास कदम सर्जा 855. 2 वरती महाराष्ट्र केसरी तुफान फॅन्स क्लब आरफळ. 3 वरती महेश साळुंके हॉटेल मातोश्री नागठाणे. 4 वरती नर्सरी प्रसन्न इंदोली. 5 वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न लक्षा ग्रुप शिरवडे. 6 मोहिल शेठ धुमाळ सुसगाव आणि 7 वरती भरनाथ.
आत्ताचा